बातमी तर मी बाहेरगावी होतो, बातमी तर बघितलं नाही मी, पण मला सांगितलं लोकांनी की बातमी आली, असं असं केलं आहे आणि कोण तो काळेवाडीचा आहे, तर टाकली बातमी. आता त्यांना माहीतच नसं, ते त्यांनी पहिली माहिती कॉर्पोरेशनमध्ये घ्यायला पाहिजे होती, नंतर बातमी टाकली असती तर चाललं असतं.
तर त्यामध्ये त्यांनी आयुक्तांना निवेदन देत असताना काही आरोप केलेले, त्यात प्रामुख्याने जी काही प्राधिकरण रावेत प्राधिकरणातील सेक्टर 29 मधले जवळपास 2 एकर जागा असा उल्लेख आहे त्यामध्ये, त्यावरती तुम्ही अतिक्रमण केलंय आणि इलिगली त्या ठिकाणी तुमचं कार्यालय चालवलं जातं असा त्यामध्ये उल्लेख आहे. याबाबत काय?
अहो, जागा 1 एकर प्राधिकरणाकडून जागा मी कॉर्पोरेशनमध्ये घेतली. कॉर्पोरेशनमध्ये घेतल्यानंतर ही जागा इथं 15 फूट मोठे खड्डे होते. 15 फूट खड्डे असल्यानंतर स्वतःच्या हात JCB असून सगळं प्लॅन लावून लोकांच्या लोकवर्गणीतून हे भरून घेतलं मी. कॉर्पोरेशननं नाही भरलेले आहे,
म्हणजे स्वखर्चातनं तुम्ही
सो खर्चाने भरलं आहे. आणि जे ऑफिस आहे ते कॉर्पोरेशनला आम्ही प्लॅनला टाकलं होतं. कॉर्पोरेशन म्हणले जरा बजेटमध्ये पैसे नाही आहेत, तर ज्येष्ठ म्हणले आम्ही स्वतः वर्गणी काढू आणि हे ऑफिस बांधू, पण आपलं नियमात ऑफिस बांधू, तुम्ही भाऊ कॉर्पोरेशनला फाईल टाकून द्या. कॉर्पोरेशनला फाईल टाकल्यानंतर हे ऑफिस तयार झाले.
म्हणजे इथं जे ऑफिस आहे जे की ते असं म्हणलेलं आहे निवेदनामध्ये की ते मोरेश्वर भोंडवे यांनी अनधिकृतपणे या ठिकाणी बांधलेलं आहे, पण प्रत्यक्षात ते तुमचं कार्यालय आहे का?
माझ्या कार्यालयाचे काय संबंध आहे? ज्येष्ठ आणि कार्यालय मग मी येतो बसतो कधी कधी. आज प्रत्येक ज्येष्ठाचे कार्यालय असे किती आहेत, 10-5 ज्येष्ठांचे कार्यालय आहेत. विकासनगरला बी आहे, तिकडे जाऊन बसतो. परत वालेकरवाडीला आहे, तिथे बसतो जाऊन. इथं माऊली ज्येष्ठ नागरिक संघ आहे, तिथं बसतो. हे तीर्थरूप ज्येष्ठ नागरिक संघ तिथं बसतो. तिकडं सिलिटील सिटीमध्ये एक संघ झाला, तिथं बसतोय मी जाऊन. त्यांनी प्रत्येकाने हे कार्यालय केलेत ना,
म्हणजे तुम्ही
आणि प्रत्येकाने कार्यालय केले, ती महानगरपालिका कार्यालय करून दिले नाही. त्या ज्येष्ठांनी प्रत्येक त्यांच्या स्वतःच्या पैशाच्या ह्याच्यावरून ती कार्यालय केल्यात, वर्गणी काढून गेला.
म्हणजे हे जे
आता 570 या ऑफिसमध्ये लोक या संघात आहे, 570 संघात आहे, रजिस्टर्ड संघ आहे. 2013ला हा संघ तयार झाला आहे. 2013 आता 25ला इथपर्यंत काय झोपले होते का?
म्हणजे हे जे आता आरोप जो केला
अहो हे बोकस हे कोण असेल तो, त्याला अहो त्याला म्हणावं एकदा समोर येऊन भेट त्याला की बाबा विचार काय झालं, विचारायला पाहिजे ना.
नाही म्हणजे
आज ज्येष्ठांचं पूर्ण ज्येष्ठ आमच्या इथले जवळजवळ 550 ज्येष्ठ नागरिक टेन्शनमध्ये आहे की बाबा हे असं झालं, आम्ही वर्गणी एवढी काढली, उद्या त्यांनी अशी बातमी दिली. मी त्यांना सांगितलं काय होणार नाही, आपला कॉर्पोरेशन माननीय आयुक्त साहेब स्वतः ते बघत्यान आणि कागदपत्र बघूनच ते न्याय देत्यान. कारण तुमचं पैसे पै पै काढलेली वर्गणी काढून तुम्ही जे हे बांधलंय आणि किती 1000 स्क्वेअर फूट का 1100 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे, आणि ते बी पत्र्याचं बांधकाम आहे. पत्र्याच्या बांधकामालाच प्लॅन का स्लॅब नाही आहे.
अहो, ज्येष्ठांनी बसायचं कुठं? आज प्रत्येक घरी ज्येष्ठ आहेच. विरंगुळा केंद्र त्यांना येण्याचं सगळी एकत्र आल्यानंतर त्यांचं मन समाधान, गाणी असतात, गप्पा गोष्टी मारतात, थोडं योगा करतात, कोण भजन म्हणतंय, कोण हे आध्यात्मिक आपलं प्रवचन असतं इथं. म्हणजे सगळ्या. आणि आठवडा बाजार एवढा मोठा आहे. आज दर शनिवारी आठवडा बाजार असून कमीत कमी 10,000 लोकांचं इथं लोकांचं येणं जाणं असतं. अशा स्थितीत असून ही जागाच 1 एकर आहे. हडपली काय? हडपली म्हणजे काय? इथं मी काय माझ्या स्वतःला घर बांधलंय का? माझा गायांचा गोठा आहे का? माझं काय इथं हे? आणि मला मी रावेतचा रहिवासी, मी गावाला आहे, माझ्या शेतकरी, मी जिथं जन्मच माझा झाला आहे, मला जमीन आहे ना.
त्यांचा
मला काय ज्येष्ठांच्या ऑफिसमध्ये आता बातमी दिल्यावर तर मी ज्येष्ठ रोजच बसते तिथं. जो काय निर्णय कॉर्पोरेशन घेईन ना, तो पाडणारे 6 वर्ष त्या इलेक्शनला उभं राहणारे, ज्या त्याची अवकात आहे का त्याला म्हणा तू एकदा उभं राहा आणि 100 मतं पाडून जाऊ, दुःख कोणा असेल तो, त्याचं नाव घेण्याची लायकी बी नाही.
नाही, <coughs> त्यांनी आणखीन एक प्रश्न केला, सॉरी, त्यामध्ये की इथं भरला जाणारा आठवडा बाजार हा अनधिकृत आहे. खरंच अनधिकृत आहे का तो?
अहो, पेपर चेक करा ना तुम्ही महानगरपालिकेचं. त्यांनी पहिलं जे याचं हे धंदे करतात ना, यांनी पहिलं महानगरपालिकेची चौकशी करायला पाहिजे. माणूस कुठली बी चौकशी करूनच बातमी द्यायला पाहिजे ना. चौकशी नाही काय नाही बातमी द्यायची.
नाही, त्या ज्येष्ठ नागरिकाचं विरंगुळा केंद्र आहे, मग त्या ज्येष्ठ नागरिकाच्या माध्यमातून हे जे एवढं 1 एकरचं जवळपास जे काय मैदान आहे, इथं कोणकोणते उपक्रम राबवले जातात त्यांच्या माध्यमातून?
अहो, ज्येष्ठांचा वर्षाचा एक कार्यक्रम असतो त्यांचा, दुसरा ज्येष्ठ नागरिकांचा योगा असतो, यंग लोकांचा इथं बॅडमिंटन खेळतात सकाळी, परत लेडीजचा झुंबा असतो, परत चित्रकला स्पर्धा इथंच असतात. मग हे कार्यक्रम प्रत्येकजण, कारण का माहिती आहे का, कारण रावेतला 1 लाख मतदार, आपला 80,000 मतदार असून एक ग्राउंड नाही ना. ग्राउंड नसल्यामुळं सगळे तिथं ग्राउंड तुटून पडल्यात. आता तिथं एक 3.5 एकर ग्राउंड आहे, पण आता बजेट नाही म्हणतात महानगरपालिका, त्याच्यामुळं ती सगळीच लोंढ तिथंच खेळतात ना सगळी.
म्हणजे हे सार्वजनिक वापराकरता हे उपलब्ध आहे.
अहो, सार्वजनिक वापर करतात दिसते ना त्यांना. त्यांनी एखादा फोटो दावावा की इथं दुसरं कायसाठी वापरले, गाय आहेत का म्हशी आहे का कायासाठी वापरले. हा, आता गाड्या मायाक मी बाहेर जर रोडला उभं राहणार ना तरी माझ्यासाठी ना बाहेरच गाड्या ना भेटायला.
हा, तो पण एक
सायकलवाला बी माझा माणूस, पायी बी माझा माणूस, रिक्षावाला बी माझा माणूस, आणि जो इम्पोर्टेड गाड्या येतो तो बी माझाच माणूस ना.
त्यामध्ये असाही आरोप करण्यात आलेला आहे.
आणि तो बी जो ज्याने बातमी लिहून तो बी भिकारी आलता ना माझ्या बुके घेऊन 2 तारखेला बड्डेला इथं. हा,
हा, त्यांनी तोही आरोप केलेला आहे की इथं धनदांडग्या बिल्डरांना वगैरे घेऊन काय डील केली जाते,
अहो बिल्डर का सगळे गाववाले आमचं सगळे भोंडवे हेच बिल्डर आहेत. भोंडवे आमचे जवळजवळ सगळ्या बिल्डरमध्ये आमचेच भोंडवे पार्टनर आहे.
त्यामुळं मग ते येणं जाणं तर असणार
येणं जाणं रोज, आता रोज इथं नाही आलं तर घरी येणारच ना माझ्या.
नाही. त्यांनी असंही म्हणले की कार्यालय, पण आमच्या माहितीप्रमाणे तुमचं कार्यालय एकतर घरी आणि गुरुद्वार चौकामध्ये तुमचा संपर्क कार्यालय, त्या व्यतिरिक्त हे कार्यालय हा संपर्क कार्यालय हो, आणि घरून पण तुमचं
आहे ना ते कार्यालय, माझं कार्यालय ओरिजिनल गुरुद्वारमध्ये आहे आणि तिथं माझा बोर्ड आहे, तिथं ऑफिस विकत घेतलेलं आहे मी. घरून अपडेट आहे. माझी डिक्की खोललं तरी ऑफिस चालू असतं. सही शिक्का माझा सगळंच घेतो मी कॉर्पोरेशनचा. कुठलं काम असलं तर मी आता कॉर्पोरेशनचे अधिकारी येतात, नगरसेवक आहे, त्यांनी बोलावले की ते अधिकारी येणारच ना काम कराय, किंवा नगर अधिकाऱ्यांनी मला बोलावले की मी जाणार त्यांच्याकडं. म्हणजे कामं एक संगमताने अधिकारी आणि नगरसेवकामध्ये होत्या ती.
याच्यामध्ये काय राजकीय विरोधकाची खेळी वाटते काय तुम्हाला?
घावन ते घावल्यानंतर आपण त्यांना एक पास देणार आहे, तो पास कोणचा देणार आहे ते नंतर तुम्हाला सांगू आम्ही पुढची.
म्हणजे जे तुमच्यावरती आरोप केलेले आहेत त्या सगळ्या आरोपाचं तुम्ही खंडन करताय, त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाहीये, ते केवळ जाणीवपूर्वक कोणाच्या तरी सांगण्यावरून हे तुमच्यावरती केलेले आरोप आहेत.
अहो ज्याच्यावर 16-17 केस आहेत तो काय माझ्यावर आरोप करणार?
म्हणजे हा एक असा प्रकार ब्लॅकमेलिंगचा प्रकार म्हणतात, असा बघता का त्याकडे तुम्ही?
अहो ब्लॅकमेलिंग मोरेश्वर भोंडवे कोण ब्लॅकमेलिंग करायचं सोपं आहे का एवढं? त्यांनी बातमी लावली, त्याच्या मागं बी कोण आहे, ज्यांनी बातमी तो बोललाय पत्र दिलंय त्याच्या मागं नाही लागणार मी, त्याच्या मागचा कोण आहे त्याच्या मागं लागणार आहे. आणि मी माझ्या आजूबाजूची कुठलेही ज्येष्ठ नागरिक किंवा हे सहन करणार नाही, कारण हे 550 ज्येष्ठ नागरिक म्हणले कोणी केलं आपल्याला ते करायचं. मी म्हणलो थांबा, जवळजवळ मी 3500 ज्येष्ठ नागरिक सांभाळतोय मी माझ्या प्रभागात, का देखवत नाही त्याला? तो ज्येष्ठांच्या ऑफिसला बातमी देतोय, ज्येष्ठाच्या नावाने बातमी दिली असेल चाललं, त्यांनी मोरेश्वर भोंडेचं ऑफिस आहे म्हणून सांगितलं. आणि मोरेश्वर भोंडेच्या ऑफिसला येऊन नाश्ता करून गेला ना तो, म्हणजे त्याला वाटलं माझं ऑफिस म्हणून मी बी ज्येष्ठाबरोबर बसलो तेव्हा नाश्ता करून गेला तिथं तो.
याच्यावरती तुम्ही मानहानीचा गुन्हा वगैरे काय दाखल करणार?
ते मी काय बोलू शकत नाही, ते माझे काय जे भूमिका आहे मी कधी मानणार नाही. जे तुम्हाला आहे तेवढंच सांगितलं, बाकीचा जो निर्णय तो आम्ही घेणारच आहे मी, पण ते काय बोलणार नाही आपण. एक ज्याची काय नाही त्याचं नाव घेणं बी चुकीचं आहे, पण आणि काय उपयोग बी नाही त्याच्यात.
धन्यवाद, आपण आमच्याशी संपर्क साधला.
ओके.